काढली जातात सर्व्हिस रोड वेळेवर होत नाही आणि ज्या पद्धतीने या भागाचा लोकसंख्या पुण्याची वाढते म्हणजे बिल्डिंग मोठ्या होत आहेत पण त्याला जे सपोर्ट सिस्टम इन्फ्रास्ट्रक्चर जे पाहिजे ते पूर्णपणे अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने पुण्याचं कोलॅप झालेला आपल्याला सगळ्यांनाच दिसतंय आपण जगतोय ते आप। लोक आपण म्हणजे मी लोकप्रतिनिधी म्हणून किंवा विरोधी म्हणून टीका करत नाही नागरिक म्हणून पण आपल्या सगळ्यांचा अनुभव काही वेगळा नाही

आणि ते झाल्यानंतर किंवा उद्या कृषकचा जो कार्यक्रम आहे या दोन्ही कार्यक्रमांसाठी मी बारामतीला जाणार आहे तेव्हा मी या सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यांनी हा खूप गंभीर आरोप केलेला आहे आणि त्यांच्यावर जर जा अन्याय झाला असेल तर सरकारने हे फार गांभीर्याने घेवे मी त्यांची भेट घेऊन त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत बारामती लोकसभा मतदारसंघातल्या कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय झाला असेल तर त्याचा जो प्रश्न असेल तर मग सरकार दरबारी आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या ऑफिस पर्यंत ते मी पोचवायची माझी नैतिक जबाबदारी आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांशीच बोलन कारण हे डिपार्टमेंट उद्या मला वाटतंय पाच डिपार्टमेंट कुणाकडे आहे आणि इन्क्वायरी करायला लागेल ही सगळी कंप्लेन आणि इन्क्वायरी त्याची व्हायला लागेल आणि ती होम मिनिस्ट्रीकडे जाईल पण होम मिनिस्टर हे मुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे आणि हे टीव्हीवर वर वारंवार मी अनेक नेत्यांकडून बोललेलं बघते त्याच्यामुळे जे नेते बोलतायत मग संदीप क्षीरसागर असतील किंवा बाप्पा बोलतायत त्याच्यानंतर बीजेपीचे बीजे, सुरेश बीजे, धस बोलत आहेत जितेंद्र आव्हाड बोलतातच आहे त्याच्यामुळे या सगळ्या लोकांचे ज्या ज्या टी व्हीवर तुमच्याच चॅनलवर मी त्यांना लाईव्ह बघते त्यांच्या थ्रू या सगळ्या या त्याच्याबद्दल बोललेल्या अतिशय गंभीर विषयाचा सिरियस करप्शन चार्ज आणि या देशामध्ये जर ज्या कष्ट करणाऱ्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यावर जर एवढं मोठं करप्शन जर होत असेल तर अतिशय दुर्दैवी आहे वेदना देणार आहे चिंताजनक आहे आणि हा विषयाला

इश्यू कोण आहे इश्यू कुणाकडे येतो कॉम्प्युटर अथॉरिटी कॉम्प्युटर अथॉरिटी आम्ही सिस्टम प्रमाणे जाते ना सिस्टम प्रमाणे एखादा जेव्हा गुन्हा येतो तो, तो गुन्हा कुणाला सांगायचा असतो पोलीस स्टेशन किंवा होम मिनिस्ट्री राईट या राज्याचा होम मिनिस्टर कोण आहे मग कुणाकडे जायला पाहिजे मी हा पक्षाचा विषयच नाही हा सामाजिक विषय त्याच्यात मला राजकारण आणायचंच नाहीये माझ्यासाठी वाल्मिक कराड हा राजकीय विषय नाहीच आहे इट इज अ क्राईम मी कधीही वाल्मिक कराड बीड आणि परभणीच्या गोष्टींमध्ये कधीही राजकारण आणलेलं नाही आणि आणणारही नाही त्याच्यामुळे माझ्यासाठी हा कुठल्या राजकीय पक्षाचा विषयच विशेस होत नाही आणि कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे कॉम्पिटंट अथॉरिटी ही पोलीस आहे आणि पोलीस खात्याचा मंत्री आहे पोलीस खात्याचे मंत्री हे माननीय मुख्यमंत्री आहेत सिंपल विरोधक म्हणजे कोणी कोणी केली आहे सुरेश केली आहे सगळ्याच ओके माझे त्याच्या आधी काही प्रश्न आहेत मला सरकारला काही प्रश्न विचारायचे आहेत कारण हे सगळं अनालिसिस तुमच्या चॅनेल्स सुरेश धस संदीप क्षीरसागर रोहित पवार त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड अनेक बाप्पा सोनावणे अशा अंजलिता दमानिया चॅनल्सचे अनेक कॉम्पेक्स काही युट्यूब चॅनल्सचे जे, जे इन्फ्लुएन्सर्स आहेत सगळे अनेक प्रश्न विचारत आहेत त्याच्याच माझ्या मनातले काही प्रश्न आहेत ते काही मी क्रिएट केलेले नाहीत ते हा सगळा जो डेटा तुमच्या सगळ्यांकडे येतो त्याच्यावर नाहीत पहिलं मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की अकाउंट जे सील केले हे किती अकाउंट सील केलेत पहिलं आणि त्याच्यात पैसे किती आहेत याची काहीच माहिती आपल्याकडे येत नाही हे जर एक्स्टॉर्शन असेल जे सरकार मान्य करतंय एफ आय आर की त्याच्यात एक्स्टॉर्शन आहे तर जर एक्स्टॉर्शन झालं असेल तर ईडी का ह्याच्यात लागत नाहीये एक्स्टॉर्शन आयक्यू गोष्टींवर अनिल देशमुख साहेब संजय राऊत साहेब नवाब मलिक आणि भुजबळ साहेब किती लोकांची तुम्हाला उदाहरणं देऊ त्यांना पटकन ईडी लावली एफ आय झाले अटक झाली सगळं झालं ऍट ऍक्सल्युटली सुपर स्पीड मग वाल्मिक कराडांच्या केसमध्ये एक्स्टॉर्शनची केस ही मे महिन्यात झाली आहे आपण आता जानेवारी मध्ये आहोत मग एक्स्ट्रॉर्शन मध्ये ईडीचा रोल का येत नाहीये हा एक अतिशय महत्वाचा प्रश्न आहे विष्णू चाटे नावाचे जे कोणी आहेत ते तुमच्या चॅनलवरच मी पाहते त्यांचा फोन मिसिंग आहे असा कसा फोन मिसिंग आहे त्याचा सीडीआर काढलाय काय पोझिशन आहे त्याची त्याच्यानंतर एक त्याच्यातला ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे तो अजूनही फरार आहे फरार आहे म्हणजे कुठे गेला हा माणूस म्हणजे ज्यांनी खून केलेला आहे ती व्यक्ती फरार आहे अजून तुम पोलिसांना कशी काही फरार व्यक्ती सापडत नाही दुसरा अजून पाचवा मुद्दा की व्हॉइस सॅम्पल जे वाल्मिक कराडांचं गेलंय त्याचं सॅम्पलिंग घेऊन पुढे काय त्याचं झालं सीडीआरचं काय झालं काल एवढं सगळ्यांना दिसत होत काल परळीमध्ये व्हायलन्स झालेलं आहे मग ह्या व्हायच्या आधी म्हणजे काल तुम्ही बघितलं असेल देशमुख कुटुंबांच्या लोकांनी आधीच सांगितलं लो होतं की आम्ही टाकीवर चढणार करेक्ट त्यांच्या घराच्या बाहेर पोलीस होते हे त्यांची लेखचं स्टेटमेंट मी तुमच्या टीव्हीवरच पाहिलं तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर मग तुम्हाला मा माहिती असताना की ती व्यक्ती टाकीवर चढणारे आंदोलन करणारे मग थांबवण्यात का नाही आलं पोलीस काय करत होती दोन्ही गोष्टींमध्ये एवढा व्हायलन्ट झालाच कसा जेव्हा एवढा सेन्सिटिव्ह इश्यू आहे त्याचं उत्तर सरकारला देवा लागेल आणि पूर्ण परभणी आणि बीड या दोन्ही केसेस मध्ये त्या दोन्ही कुटुंबाची सुरक्षितता याची जबाबदारी कोण घेणार सोमनाथ भाऊंची केस याच्यामध्ये पुढे काय झालं काहीच माहिती आम्हाला मिळत नाही परभणीच्या केसची किती वेळा प्रश्न विचारायचे तशीच बीड परळीची घटना आहे तिथे काय चाललंय पुढे काय झालं बंद आता त्यांनी आंदोलन केल्यानंतर त्यांना काही माहिती देण्यात आली ची काल मको का लावला याच्याबद्दल आम्ही सरकारचे जाहीर आभार मानतो उशिरा का होईना देराय दुरुस्त आहे पण व्हॉट नेक्स्ट आमची अपेक्षा आहे की आणखीन इफेक्टिव्हली हे भावा न्याय मिळा भाव एका मुलाचा खून झालाय आणि इट इज एक्स्टॉर्शन इन्व्हेस्टमेंट कशी येणार या राज्यात तर उस्मानाबाद पीड किती ठिकाणी अशा कंप्लेंट्स येत आहेत अवदा नावाची जी कंपनी आहे त्यांनी अनेक वेळा एक्स्टॉर्शनचे कंप्लेन्ट केलेले आहेत मग जर एक्स्टॉर्शन महाराष्ट्रात असं होणार असेल तर इन्व्हेस्टमेंट क्लायमेट कोणीही या राज्यात इन्व्हेस्टमेंट करायला दहा वेळा विचार करेल की हे इन्व्हेस्टमेंट अशी केली की एक्स्टॉर्शन होणार आपले लोक किडनॅप होणार अशी यांची ही घटना एकदा नगरमध्ये पण झालेली आहे एक दीड वर्षापूर्वी तेव्हा तिथल्या पोलिसांनी अतिशय स्ट्रॉंग ऍक्शन घेतली आणि हीच ऑप्शन जर बीड आणि परणीला घेतली असती तर कदाचित त्या बिचारी लेख जिचे अश्रू अनावर असतात जिच खेळायचे दिवस येतो ती जी दहावीची परीक्षा आहे ती आपली लेख आज वडिलांसाठी रोज लढते आंदोलनं करते भाषण करते हा आपला महाराष्ट्र आहे अतिशय वेदना देणारी आणि अस्वस्थ करणारी पस्तीस छत्तीस दिवस झाले पण पुढे काय याची स्ट्रॉंग ऍक्शन आणि फाशीच्या मागणी बद्दल आमचं सातत्यच आहे की जे कोणी ह्याच्यात डायरेक्टली इनडायरेक्टली इन्वॉल् असतील त्यांना फाशी झालीच पाहिजे आणि काल तुमच्याच एका चॅनलवर एका रिपोर्टरनी बातमी केली आहे की सहा फोन कॉल्स त्या दिवशी झाले त्यांचा सीडीआर त्या रिपोर्टरला कळलेला आहे आता जर रिपोर्टरला कळलंय युट्यूब चॅनल वर सांगतायत की सहा कॉल्स केले व्हिडिओ कॉल्स केले हे जर रिपोर्टरला माहिती आहे तर मग पोलिस आणि त्यांनी देशमुख कुटुंबाला का नाही कोणी हे सांगितलेलं ते सहा कॉल कुणाला केले हे का नाही आपल्याला कळत आहे ठीक आहे आम्हाला सांगू नका आपापसात तर माहिती असली पाहिजे रिपोर्टर रिपोर्टिंग करतोय पण सरकारच्या कुठल्याही अनाउन्समेंट माहितीमध्ये मा कळत नाहीये आणि कोण आहे ती व्यक्ती करणार आणि तीनशे दोन का लावलं जात नाहीये

माहिती कन्फर्म करा बाबा त्याच्या कारण का इट्स अ व्हेरी स्ट्रॉंग जर हे खरं असेल तर इट्स अ व्हेरी सिरियस ऑफेन्स पण हे खरं असलं पाहिजे खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिएक्शन दे नैतिकतेवर द्यायचा असतो प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे नैतिकता असते की नाही आणि या राज्यात नाही देशामध्ये अनेक नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिलेत आता राजीनामे तुमच्याच चॅनलवर मी किती लोकांनी मागितलेले पाहिले सुरेश दस रोज राजीनामा मागतात किंवा मग म्हणतात डायरेक्ट राजीनामा नको केस चालू होईसवर जरा त्यांना बाजूला ठेवा हे सुरेश दसांचं स्टेटमेंट आहे बजरंग अप्पा सोनवणे मागतात संदीप क्षीरसागर मागतात रोहित पवारांनी मागितलाय जितेंद्र रावड यांनी मागितलाय ते सोळंकी जी आता बोलत नाही जी अजित पवारांच्या पक्षात आहेत त्यांनी पण मागितलेला तुमच्याच चॅनलवर मी पाहिलंय नमिता मुंदडांनी मागितलेला आहे अभिमन्यू पवार यांनी मांडलेला आहे अंजली दमान यांनी मग किती लोकांनी मग मिळेल आज नाही पंधरा दिवसांनी जे काय पुरावे असतील ते रोज बाहेर येतातच नैतिकता ही खूप पर्सनल गोष्ट असते नैतिकता ही प्रत्येकाची व्हॅल्यू सिस्टम मध्ये असतात प्रत्येकाची नैतिकता आपण कशी अनिल <laughs> देशमुख छगन भुजबळ साहेब अनिल देशमुख संजय राऊत नवाब मलिक किती तुम्हाला उदाहरणं देऊ किती तेव्हा जेलमध्ये गेले आणि आयक्यू गोष्टीवर इथे तर डॉक्युमेंट आहेत सा देशमुख साहेबांच्या आयक्यू वरच त्यांना एवढे महिने ठेवलं आणि राजीनामा देऊन त्यांना अटक झाली इमॅजिन एक आणखी चेक करा की तिथली लाडकी बहीण योजनेचे अजून अध्यक्ष आहेत का वाल्मिकार तेवढं पहिलं चेक करा नाही पहिला हा विषय पूर्ण करा मग झाला अजून डेटा स्पीक्स फॉर इट सेल्फ ना डेटा आहे आणि सरकार त्यांचच आहे त्यांचाच सरकार डेटा देत मला असं वाटतं एकट्या बजरंग सोनावणींवर कशाला राजकीय विषय नाहीच आहे सामाजिक विषय आणि ऑल पार्टी डेलिगेशन आहे त्याच्यात असं कुठलंही असं नाही की फक्त विरोधाच विरोध, विरोध करतात ऑल पार्टी एकच म्हणजे या अन, अतिशय दुर्दैवी काळात एकच आशेचं चा किरण असे की संपूर्ण मीडिया गेले पस्तीस दिवस अतिशय पारदर्शक रिपोर्टिंग करते आणि सगळ्या पक्षाचे नेते मन आणि मत आणि राजकीय मतभेद बाजूला ठेवून परभणी आणि बीडमधल्या घटनेत आम्ही सगळे राजकारण बाजूला ठेवून माणूस किच्या नात्याने एकत्र आहोत पण अनेक जण त्याच्या संदर्भामध्ये बोलत आहेत सोशल ऍक्टिव्हिस्ट असतील किंवा अनेक कार्यकर्ते सुद्धा जो तातडीने संपूर्ण गरजेचं आहे तिची लॉ एंड ऑर्डर किंवा राईट चे सिच्युएशन प्रत्येक गावागावात तयार होतात डिस्क्रिमिनेशन होते आहेत या सगळ्यामध्ये याच्यात लीडरशिप कुठंच ते सगळे एकत्र यावेळेस एकत्र बसावेत किंवा ताण कमी व्हावा म्हणून प्रयत्न करताना एनजीओ चालवणार आहेत की त्यांनी मराठा आणि ओबीसी समाजामध्ये जे काही हा तो एक तर हा हा असा कुठला विषयच नाहीये विषय माझ्यासाठी इन लिमिटेड ऍक्शन आदरणीय पवार साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांना फोनही केला होता त्यांच्याशी सविस्तर चर्चाही झाली होती त्यांनी त्यांनाही सांगितलं होतं की आमच्या सगळ्यांची तयारी आहे आपण राजकीय मतभेद बाजूला ठेवून ऑल पार्टी मीटिंग करू सगळ्याच पक्षाच्या लोकांच्या घराने महाराष्ट्रात शांतता कशी होईल त्याचा स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर मी पवार साहेबांचंही पाहिलेलं आहे आणि देवेंद्रजींचंही पाहिलेलं आहे त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांकडूनच म्हणजे मग सीएम ऑफिस असेल किंवा आदरणीय पवार साहेब असतील किंवा आमचे सगळे मित्र पक्ष असतील मी राऊत साहेबांचंही स्टेटमेंट पाहिलंय पृथ्वीराज बाबांचंही स्टेटमेंट पाहिलंय त्यामुळे आमच्या बाजूनी आणि त्या बाजूनी माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट काल शिंदे साहेबांचं एक स्टेटमेंट मी पाहिलं ह्याच्यात कुठलंही राजकारण न आणता महाराष्ट्राला प्राधान्य देऊन माणिसकीला प्राधान्य देऊन हे या दोन्ही कुटुंबांना आधार द्यायची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे हे नैतिकतेवर आज सगळं चाललंय नाही तुमच्या वर दोघांची स्टेटमेंट होते दोघांचीही ह्या विषयामध्ये कुठलेही राजकारण न आणता महाराष्ट्र शांत कसा होईल आणि कुठलीही चुकीची घटना महाराष्ट्रात ऑलरेडी दोन झालेले आहेत त्याच्यात आपण दोन सुपुत्र घालवून बसलोय त्याच्यात परत काय असं होऊ नये कुठली चुकी म्हणजे काल जी घटना परळीत झाली ती अस्वस्थ करणार होती टायर जाळणं वगैरे नाही आपल्याला हो पाहिजे हे हे शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या चौकटीत राहून न्यायालयाने योग्य ते निर्णय घ्याव जे सत्य आहे ते महाराष्ट्राच्या आणि देशाच्या समोर आलं पाहिजे मी देशाच्या समोर देशा का म्हणते मला कॉन्स्टंटली दिल्लीवरनं सगळे मीडिया खासदार या सगळ्यांचे प्रश्न रोज आणि फोन येतात की महाराष्ट्रात ही घटना काय चालली आहे सुप्रिया हमको समजाव हो रे

लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे जे परवाही तेच म्हणले याच्याऐवजी या सगळ्यांनी बीड आणि परभणीच्या घटनेबद्दल जर जास्ती कॉमेंट आले असताना तर महाराष्ट्राला आता जास्त आदर झाला असतो कारण का आता हे सगळं करण्यापेक्षा या देशाचे गृहमंत्री जे आहेत ते देशाचे गृहमंत्री आहेत ते पक्षाचे गृहमंत्री नाही माझी अपेक्षा होती की ते जेव्हा महाराष्ट्रात येतील आणि भाषण करतील तेव्हा पीड आणि परभणीमध्ये शांतता व्हावी आणि याच्यासाठी जो काही न्याय द्यायला लागेल तो आमचं सरकार पूर्णपणे पड़े पारदर्शकपणे करेल अशी माझी अमित भाई शहानकडून अपेक्षा होती एक नागरिक एक महिला एक लोकप्रतिनिधी मध्ये अजित पवारांच्या मध्ये असं म्हटलंय मुख्यमंत्र्यांनी के रिजेक्ट केलं आणि त्यांनी असं करायला नको या मंत्र्यांचा म्हणजे राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचा प्रमुख म्हणून त्यांनी आधी माझ्याशी डिस्कस करायला हवं होतं त्यांनी ते न करता थेट रिजेक्ट करणं हे चुकीच आहे महायुतीमध्ये दोन पक्षांमध्ये आणि अजित पवार मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जाहीर करणं आमदारांमध्ये कसं पाहता मला काय आश्चर्य वाटत नाही इट्स नॉट माय बिझनेस तो त्यांच्या आघाडीचा युतीचा अंतर्गत प्रश्न आहे पण मला काय आश्चर्य वाटत नाही कारण का मी गेले अठरा वर्ष खासदार आहे आणि बीजेपीचे अनेक मित्र पक्षांचे अनेक अनुभव मी फार जवळून अठरा वर्षात या, या सरकार आल्यापासून ऐकलेले आहेत अनेक राज्यांनी त्यामुळे मला काय फार आश्चर्य वाटत नाही पण इट्स नॉट माय बिझनेस माझा अंतर्गत प्रश्न येतो त्यांच्या युतीचा अंतर्गत मुख्यमंत्री त्या प्रश्नाचं उत्तर मी कसं सांगणार जे सत्तेमध्ये त्या दोघांना मी विचार हे प्रश्न तुमच्या ब्युरोचा जो मुंबईचा असेल ना त्याला सांगा मुख्यमंत्र्यांना विचारायला खरं कुठं त्यालाच माहिती आहे तर मी कसं सांगरी समोर आले पिंपरी चिंचवड उद्योजकांनी स्थापन केली त्यांच्याकडे दाखल केली त्यामुळे आपलं आहे पण आपलं इथं मुक्त आहे असं म्हणता येणार नाही काय वास्तव आहे आणि या संदर्भात किती कामगिरीला प्रॉब्लेम होतो माझं म्हणणे कुठलंही सरकार असू दे आमचं त्यांचं कुणाचंही क्राईमच्या विरोधात देर हॅज टू बी झिरो टॉलरन्स कोणीही असं चुकीचं काम करत असेल तर त्याला अर्थातच शिक्षा हा देश कोणाच्या मनमानीने चालत नाही तर संविधानाने नियम कायद्याने चालतो त्याच्यामुळे कुठेही अशा जर चुकीचा घटना होत असतील तर गव्हर्नमेंट हॅज टू टेक स्ट्रॉंग ऍक्शन काल पवार साहेबांनी याच उत्तर दिलंय मला यातलं काय माहिती राऊत नाही आज एक तर चर्चा होईलच त्याची ज्याचं स्टेटमेंट काल पवार साहेबांनी त्यांच्या प्रेस मध्ये काल साडेबाराला घेतली त्याच्यात केलेलं पण त्याच्यात गैर काय जेव्हा भारतीय जनता पक्षात शिवसेना एक होती जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एक होती तेव्हा ते कॉर्पोरेशन वेगळंच लढायचे त्याच्यामुळे आमच्या बरोबर वेगळे लढले तर तो गुन्हा आणि त्यांच्याबरोबर वेगळे लढले तर लोकशाही हो लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापलं इलेक्शन कसं लढायचं अधिकार आणि इंडिया अलायन्स ही राज्य आणि देशाची जी इलेक्शन आहेत याच्यासाठी वेगळ्या परमिटेशन अवे इंडिया अलायन्स हे केंद्रात अर्थातच एकत्र नेहमी लढणार राज्यांमध्ये काही काही ठिकाणी परमिटेशन <laughs> <laughs> कॉम्बिनेशन लोकल बॉडी इलेक्शनला त्या त्या जिल्ह्यात शहरामध्ये तो निर्णय लोकल बॉडी घेणार अर्थातच आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष कधी एकत्र लढले एकत्र असताना अधिक करून अनेक तुटावून दूर व्हावं असं आवाहन केलं काही मला नाही नाही मी अजून माहिती मागितली कारण इंडियन एक्सप्रेसच्या मला वाटतं मागच्या आठवड्याच्या एका वर्तमानपत्राच्या त्यांच्या एक आठवड्यापूर्वीच इंडियन एक्सप्रेसची एक मोठी स्टोरी केली होती याच्यावर आणि त्याच्यात साठ लाख महिला याच्यातून कदाचित बाहेर पडतील या स्कीम मधून अशी बातमी त्या वर्तमानपत्रात मी वाचलेली आहे त्यामुळे नक्की नंबर काय नक्की सरकार काय करणार आहे ह्याच्यात अजून क्लॅरिटी येत नाही माननीय भुजबळ साहेबांचं एक स्टेटमेंट आलं की महिलांनी स्वतःहून त्याच्यात निर्णय घ्यावा त्याच्यामुळे नक्की पक्ष त्या सरकारचा काय स्टँड या स्कीम वर आहे हे कळत नाहीये मी स्वतःही त्याचं एक पत्र लिहिलेलं आहे सरकारला की बाबा क्लॅरिटी येत नाही खूप कन्फ्युजन आणि अस्वस्थता आहे त्यामुळे सरकारनी त्यांचं धोरण लवकरात लवकर स्पष्ट करावं असं पत्र मी महाराष्ट्र सरकारला लिहिलेलं आणि मात्र अनेक वेळा असं ह्या सरकारमध्ये दिल्लीत माझा अनुभव आहे आणि तुमच्या चॅनलवरच मी पाहिलेलं आहे बऱ्याच वेळा असं होतं की इलेक्शन मध्ये त्या खूप गोष्टी सांगितल्या जातात आणि इलेक्शन झाल्यानंतर त्यांच्याच पक्षातले वरिष्ठ लोक म्हणतात की हे त्यांचं म्हणणं असतं की चुनावी झुमला था असे अनेक स्टेटमेंट दिल्लीतही ऐकलेले आहेत महाराष्ट्रात ऐकलेले आहेत त्यामुळे अजून म्हणणं खूप लवकर होईल आपण मला वाटतं ती पॉलिसी काय येते याची वाट बघूया आणि नंतर जबाबदारीनी माहिती घेऊन आपण पुढे बोलूया असं मला वाटतं त्यांच्या त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न ना त्यांना जर ते मान्य असेल आणि चालत असेल तर काय अकाउंटेबिलिटी इज ऑलवेज गुड मला तर अकाउंटेबिलिटी इज वंडरफुल माझी तर नेहमीच तयारी असते कुणालाही अकाउंटेबिलिटी द्यायची आणि त्यांच्या आघाडीत त्यांना कुणाला रिपोर्टिंग करायचा त्यांचा अंतर्गत कर प्रश्न आहे त्यांच्या आघाडी त्यांची युती आहे तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे